नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे आज टाईम भेटला जरासा, तर फॅमिलीत राहणं, आपलं म्हणून राहणं लय त्रास सहन करायला लागतो. आपल्याच माणसं आपल्या आपल्या बाजूने करणं, फॅमिलीतले सगळ्या गोष्टी सहन करायला लागतात. सहजासहज कोणची गोष्ट मिळत नाही, आपले पण सहज मिळत नाही आहे. घरातल्या सगळ्या लोकांच्या मनाविरुद्ध आपण चाललं तर ते आपले मानणार आहेत का आपल्याला? घरातल्या गोष्टी बाहेर सांगणं, ह्याला भान त्याला भान, घरातल्याच घरातल्याच लोकांना आपल्याला आपलं मानणार आहेत का? नाही. आपला परिवार आपल्यासोबत घेऊन चालायचं म्हणलं तर प्रत्येक संकटाला तोंड द्यायला लागतं, अपमान सहन करायला लागतो, चार शब्द बोलून घ्यायला लागते, तर लहानाचे पण आणि मोठ्याचे पण. तेव्हा ते कुठं आपले माणसं आपले होतात. सहज कोणत्या गोष्टी मिळत नाहीत, त्रास काढायच लागतो. सून म्हणलं तिथं थोडाफार त्रास सहन करायच लागतो. खरं आहे की नाही मला सांगा तुम्ही. आणि हे मला ना आपल्या माणसाला, आपल्या परिवारातल्या परिवारातल्या माणसांना कुणी बाहेरचे लोक येऊन बोलणं हे मला बिलकुल आवडत नाही. भले माझ्या घरातले माणसं माझ्या संग कसे पण वागू, पण बाहेरच्या लोकांनी येऊन फायदा घेतलेला, बोललेले मला हे बिलकुल आवडत नाही. माझा स्वभावच तसा नाही. माझ्या घरातलं भांडण माझ्यापर्यंतच, त्याच्यात दुसऱ्याने फायदा नाही उचलला पाहिजे. ते आपल्या घरात आपलं काय का असेना, त्यात दुसऱ्याने येऊन फायदा उचलला ना ते वातावरण वाढलं जातं. त्याच्यासाठी आपल्या घरातलं भांडण ना आपणच मिटवायचं, तिथं आपलेपण लावणं खूप गरजेचं असतं. काय होतं, रागाच्या भरात माणूस बोलून जातो चार शब्द, इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगून जातो घरातल्या, पण ते नंतर लय भारी पडतं. कधी पण आपले माणसंच आपल्या फायद्याला पडतात. काही असो, किती भांडण हो, पण आपल्याच माणसाला आपलं दुःख लागत. बाहेरचे काय तात्पुरते असतात, इकडचं तिकडं सांगणारे, तिकडचं तिकडं सांगणारे. कोणी चांगलं सांगणार असतं, कोणी वाईट सांगणार असतं, पण सल्ला घ्यावा आपल्या नवऱ्याचा. आणि नवरा पण ऐकून घेत नसेल, त्यातून पण सांगते, नवरा पण आपलं ऐकून घेत नसेल पण आपली किंमत करीत नसेल नवरा पण, तर आपण आपल्या डोक्याने चालायचं.
लोकाला विचारून आपला संसार कधीच करायचा नाही. दुसऱ्याला विचार, भले शिकलेले का नसाना, पण तेवढं संसार कसा हँडल करायचा एवढं डोकं तर आहे ना आपल्याला. काय कोणाला विचारायची गरज आहे आणि काय घरातल्या गोष्टी लोकाला सांगण्याची गरज आहे. आपल्या घरातल्या गोष्टी आपल्या घरात, दुनियादारी गेली खड्ड्यात. आपले मुलं, नवरा, परिवार, परपंच हेच बघायचं. दुसऱ्यांवरती जास्त विश्वास नाही ठेवायचा. बोलायला लागतं असं नाही, बाहेरचे पण लोक पाहिजेत. कधी कोण कोणाच्या फायद्याला येईल ते सांगता येत नाही. सगळ्यांसंग व्यवस्थितच राहायला लागतं, पण कुठपर्यंत योग्य राहायचं ते आपण ठरवायचं. पण आपल्या माणसाला लांब करणं हे चुकीची गोष्ट आहे. नाही बघा, ज्याच्या त्याच्या घरातली परिस्थिती ज्याला त्याला माहिती, माझ्या घरातलं मी सांगते. सगळ्याच्याच घरात ज्याच्या त्याच्या घरातली ज्याला त्याला माहिती असतं, पण माझ्या हिशोबाने मी असं सांगते की आपल्या चार भिंतीच्या आत भरले भांडणं चार भिंतीच्या आतमध्येच ठेवायची. मी किती वर्ष झालं सगळ्यांना सगळ्यांना धरून राहते. मला कोणी वाईट बोलू, कोणी शिव्या देऊ, मी हे कानाने ऐकते आणि ह्या कानाने सोडून देते. मी जास्त डोकं देतच नाही त्या गोष्टीमध्ये. मला कोण काय म्हणलं आणि कोण काय बोललं या गोष्टीकडे जास्त लक्षच देत नाही. ते जास्त भांडण वाढण्यापेक्षा, घरामध्ये कटकटी होण्यापेक्षा जिथल्या गोष्टी तिथं सोडून द्यायच्या. त्याला फांद्या पा हे करीत नाही बसायचं. जिथली बात तिथं सोडून द्यायची आणि वाद कसा नाही होणार या गोष्टीचा विचार करायचा आणि सरळ रस्त्याने चालायचं.